नमस्कार, मी सौ राधिका भांडारकर, पुणे. मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलमध्ये कवितेचे एक पान या उपक्रमाअंतर्गत मी आपणापुढे सुप्रसिद्ध कवी केशवसुत यांच्या नवा शिपाई या कवितेचं रसग्रहण सादर करीत आहे. आधुनिक मराठी काव्याचे प्रवर्तक म्हणून श्रेष्ठ कवी कृष्णाजी केशव दामले ओळखले जातात. केशवसुत हे त्यांचं टोपण नाव आणि काव्यक्षेत्रात त्यांचे हेच नाव प्रचलित आहे. त्यांच्या काव्यावर स्वच्छंदवादी मनोवृत्तीच्या इंग्रजी कवी इंग्रजी कवींचा प्रभाव जाणवतो आणि याच मनोवृत्तीचा आविष्कार मराठी काव्यवाङ्मयात अतिशय लक्षवेधी ठरला. क्रांतिकारी सामाजिक विचार प्रकट करणाऱ्या त्यांच्या प्रसिद्ध कविता म्हणजे तुतारी, नवा शिपाई, गोफण केली छान या आहेतच. त्यात कोमलता, भावुकता नसली तरी या कविता परिवर्तनवादी आहेत, समाजाला विचारांची दिशा देणाऱ्या आहेत. आज आपण अशीच त्यांची वैचारिक दिशा देणारी नवा शिपाई ही कविता वाचणार आहोत आणि त्यातील नवमतवाद समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथम आपण त्यांची कविता नीट वाचूया. नवा शिपाई. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे, कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. ब्राह्मण नाही हिंदूही नाही ना मी एक पंथाचा, तेच पतितकी जे आखडेती प्रदेश साकल्यांचा. खादाड असे माझी भूक, चतकोराचे मला ना सुख, कुपातील मी नच मंडूक, मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे, कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत, सर्वत्र खुणा माझ्या घरच्या मजला दिसताहेत. कोठेही जा पायाखाली तृणावृत भू दिसते, कोठेही जा डोईवरते दिसते नीलांबरते. सावलीत गोजरी मुले उन्हात दिसती गोड फुले, बघता मन हर्षून डुले, ती माझी मी त्यांचा एकच ओघ आम्हातून वाहे. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे.
पूजितसे मी कवणाला तर मी पूजी आपुल्याला. आपल्यामध्ये मी विश्व पाहुनी पूजी मी विश्वाला. मी हा शब्दच मजला न लगे संपुष्टी हे लोक. आणून ते निजगिरी ओढिती अनर्थ भलते देख. लहान मोठे मज न कळे, साधू अधम हे द्वयही न कळे. दूर जवळ हा भाव पळे, सर्वच मोठे साधू जवळ सर्वच मोठे सांधू जवळ त्या सकली मी भरून वाहे. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. हलवा करिता तिळावरी जसे कण चढती पाकाचे. अहम स्फूर्तीच्या केंद्राभवते वेष्टन तेवी जडाचे. आता समची निर्गुण आत समची निर्गुण तिलक तरी सदृश सगुण तो पाक. परी अन्या बोचाया धरिती काटे की प्रत्येक. अशी स्थिती ही असे जनी, कलह कसा जाईल मिटुनी. चिंता वाटे हीच मनी, शांतीचे साम्राज्य स्थापू. बघत काळ जो आहे, प्रेषित त्यांच्या नव्या दमाचा शूर शिपाई आहे, शूर शिपाई आहे. ही कविता वाचल्यानंतर प्रथम जाणवते ते म्हणजे ही प्रथम पुरुषी वचनात लिहिलेली कविता आहे. ध्रुवपदातच या मीची ओळख होते. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. ही ओळ आत्मनिश आत्मविश्वास दर्शक आहे. गतानुगतिक समाज बदलण्याचा मी विडा उचलला असून माझ्या विरोधात जाणाऱ्यांना मी पाहून घेईन अशी एक प्रकारची धमकी त्यांनी दिली आहे. नव्या मनूतील नव्या दमाचा मी शूर शिपाई आहे. नव्या मनूतील म्हणजे नव्या पिढीचा आणि शूर शिपाई म्हणजे आत्मनिर्भर युवक, ज्याला स्वतःचे विचार आहेत, जो गतानुगतिक नाही. थोडक्यात नव्या पिढीचा दमदार असा एक प्रतिनिधी. या नव्या प्रातिनिधिक युवकाला जात, धर्म, पंथाची ओळख नको आहे. त्याच्या दृष्टीने या साऱ्याच समाजाला संकुचित करणाऱ्या भिंती आहेत आणि जातपात मांडणाऱ्यांना तो पापी या विशेषणाने संबोधतो, त्याचा निषेध करतो.
त्याची भूकही मोठी आहे. खादाड असे माझी भूक ही ओळ प्रतिकात्मक आहे. भूक म्हणजे स्वप्ने, ध्येये, ती आकाशातही न सामावणारी आहेत. बेडकासारखं त्याला त्याच त्याच डबक्यात जगायचं नाही, त्याला मुक्त, स्वतंत्र, वेगळं जीवन जगायचं आहे. आणि अशा जगण्याला कुणी मर्यादा घातल्यास, कोणी हे करू नकोस किंवा तू करतो आहेस ते आपल्या शक्तीबाहेरचं आहे अथवा समाजरीतीला डावलण्यासारखं आहे असं कोणी म्हणालं तर ते धुडकावण्याचं धाडस त्याच्यात आहे. हे आव्हान स्वीकारायला तो समर्थ आहे. असा आहे हा नवा शिपाई, नव्या दमाचा नवा शिपाई. दुसऱ्या चरणात केशवसुतांनी विश्वबंधुत्वाची उदात्त कल्पना मांडलेली आहे. सगळ्यांशीच मी बंधुत्वाच्या नात्याने बांधलेला आहे. सर्व मानवजातीत मी माझ्या खुणा शोधतो, मलाच पाहतो, कुणीच मला निराळे भासत नाहीत. सर्वत्र माझ्या पायाखाली एकाच गवताने झाकलेली जमीन आहे आणि डोक्यावर एक अथांग निळे आभाळ आहे. मुले आणि फुले पाहून माझं मन आनंदानं डोलतं. मला सतत जाणवतं की त्यांच्या माझ्यातून एकच प्रवाहाचा ओघ वाहत आहे. या कडव्यातून कवी केशवसुतांनी अगदी सहजपणे वसुधैव कुटुंबकमचा एक विशाल व्यापक विचार मांडलेला आहे. माणूस सर्वत्र एकच आहे. माणसा माणसातले भेद हे मानवनिर्मित आहेत आणि ते संपवण्याचे आव्हान जणू त्यांनी त्यांच्या या काव्यातून केलेले आहे. पुढे हा नव्या पिढीचा नवा चेला म्हणतो, पूजितसे मी कवणाला तर मी पूजी आपुल्याला, आपल्यामध्ये विश्व पाहुनी पूजी मी विश्वाला. मी स्वाभिमानी आहे. मी माझ्या अंतरंगात डोकावतो आणि माझ्यातल्या माणूसपणाला मी मानतो, त्याचीच पूजा करतो. माझ्यातच मी विश्व पाहतो आणि त्याच विश्वाला कवटाळतो, माझ्या मिठीत घेतो. याही ओळीत दिसतो तो सर्व बंधू समताभाव, सहिष्णुता. या जगात अनर्थ ओढवतात ते स्वतःपुरतं पाहणाऱ्या स्वार्थी मतलबी लोकांमुळे, त्यांच्यात वसलेल्या विकारी मीपणामुळे. ही माणसं संकुचित कोत्या मनाचे असून समाजकंटक आहेत.
मला असे व्हायचेच नाही. लहान मोठे, दूर जवळ, साधू अधम हे सर्वच विरोधाभास मला गाडून टाकायचे आहेत, मिटवायचे आहेत. आणि हेच माझे ध्येय आहे, हाच माझा कर्मयोग आहे. बघतोच मी कोणा माझ्या मार्गात काटे पसरतोय, अडथळे आणतो. शेवटच्या कडव्यात केशवसुतांच्या या नव्या पिढीच्या प्रतिनिधीने एक सुंदर दृष्टांत दिला आहे. त्यांनी काटेरी हलव्याचे उदाहरण देऊन मनुष्य स्वभावाचे सुरेख वर्णन केले आहे. अहम स्फूर्तीच्या केंद्रभवत केंद्राभवते वेष्टन तेची जडाचे, आत समची निर्गुण तिलक वरी सदृश सगुण तो पाक. एक लहानसा तीळ, त्यावर साखरेचा पाक म्हणजेच जडत्वाचे वेष्टन, म्हणजेच अंतरातल्या आत्म्यावरचे जड आवरणच. आत्मा निर्गुण आहे, पण वेष्टन मात्र सगुण आहे, दृश्यमान आहे. आणि शिवाय या प्रत्येकावर काटे आहेत जे बोचरे आहेत, क्लेशदायक, दुःखदायी आहेत. आजचा माणूस हा असा आहे, तो आत एक आणि बाहेर एक आहे. तो प्रेम देणे, प्रेम घेणेच विसरला आहे. तो हिंसाचारी बनलाय, त्याने कलह माजवलेत. आणि नेमकी मला ही चिंता आहे की सारी माणसा माणसातली हिंसकता, कलहवृत्ती, सत्तालोलुपता, हव्यास ज्याने अनर्थ माजला आहे तो कसा बरं मिटेल? नको मला असा मानवी समाज. मला शांतीचे साम्राज्य हवे, युद्ध नको, मैत्री हवी. आणि अंतस्थ मला अशी कुठून तरी प्रेरणा मिळत आहे की या भूतलावर माझा जन्म जणू काही एखाद्या प्रेषिताचा आहे. सर्व धर्म समभावाचं, सहिष्णुतेचं साम्राज्य माझ्या हातून स्थापन व्हावं ही त्या कुणा अज्ञात अस्तित्वाची प्रेरणा आहे. ते माझ्या हातून घडावे, मगच माझ्या जन्माचं सार्थक होईल. किती सुंदर आणि व्यापक विचार. असे अतिशय सुरेख विचार आणि संदेश देणारी समाजवादी, परिवर्तनवादी, नव्या दमाची सुरेख कविता. जगाला प्रेम अर्पूया, अवघे धरू सुपंथ अशी प्रेरणा देणारे हे सुंदर केशवसुती काव्य. हरिभगिनी वृत्तातील सरळ, सोपी आणि सहजपणे अर्थ उलगडणारी आणि मनाच्या पटलावर कायम ठसा उमटवणारी केशवसुतांची नवा शिपाई ही कविता सर्वांनी जरूर वाचावी, अभ्यासावी आणि त्यातील वैचारिकता वर्तनात आणण्याचा प्रयत्न करावा. अनेक वर्षापूर्वी लिहिलेली ही कविता आजही मार्गदर्शक आहे, काळाचं चित्र दाखवणारी आहे. श्रोते हो, कसे वाटले आपल्याला हे केशवसुता केशवसुतांच्या नव्या शिप नवा शिपाई या कवितेचे रसग्रहण? आपणाला जर आवडले असेल तर मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.